नमस्कार शेजार धर्म रानोजी खोत आपल्या ओसरीवर बसली होती त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा पुढ्यात पुस्तके पसरून बसला होता त्याच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हते त्याचे सारे लक्ष गलोल तयार करण्यातच होते हातात रबराच्या पातळ पट्ट्या घेऊन तो गलोल तयार करीत होता तेवढ्यात शेजारचे हरिबाबा पवार काठी टेकत आले त्यांची चाहूल लागताच रानोजी खोत म्हणाले या मालक कसं येणं केलं हरिबाबांनी सुस्कारा सोडला आणि काठीचा आधार घेत बैठक मारली राणोजींनी पुन्हा विचारले कस काय येणं केलं बाबा म्हणाले तुमच्या रामूला राम पाठवून पाठवून द्या थोडं काम आहे देतो काही काळजी करू नका असे राणोजी त्यांना म्हणाले पण मध्येच राम कुरकुरत म्हणाला बाबा आज मला शाळेचा फार अभ्यास आहे आज नाही मला जायला जमणार यावर राणोजींनी आपल्या मुलाला मध्येच अडवून म्हटले अरे अभ्यास करच पण आज थोडं कमी खेळ राम वडिलांच्या धाकात होता तो काही बोलला नाही थोड्या वेळाने हरिबा निघून गेले ते गेल्यावर रानोजी रामला म्हणाले राम अरे आपल्या शेजाऱ्यांनी काही काम सांगितलं तर लगेच असं नाही नये शेजार धर्माला जागून तू त्यांच्याकडे जायला पाहिजे समज तू गेला नाहीस तर त्यांचं काम अडणार आहे का नाही अडायचं दुसरा कोणीतरी येऊन त्यांची मदत करीलच पण मग तुझ्याबद्दल त्यांना काय वाटेल राम थोडा वर्मला काय बोलावे हे त्याला सुचे ना तरी पण तक्रारीच्या सुरात तो म्हणाला पण बाबा गोडगोड बोलून हरी बाबा नेहमीच माझ्याकडून काम करून घेतात मग त्यात काय बिघडलं अरे माणसानं कष्ट करायला कंटाळू नये कष्ट करण्यानं माणसाच्या अंगातील ताकद वाढते शिवाय लोकांचा भलेपणा मिळतोच हा फायदा फार मोठा आहे तो जन्मभर तुला पुरणार आहे असे म्हणून राणोजी आपल्या मुलाला पुढे म्हणाले समज उद्या आपल्याला कोणाची गरज लागली आणि आपल्याला शेजाऱ्यांनी तुझ्यासारखं उत्तर दिलं तर आपल्याला काय वाटेल रामने काही उत्तर दिले नाही तो गप्प बसला मग त्याला म्हणाले तू जसा समजूतदार मुलगा आहेस म्हणून तुला सांगतो ऐक असे म्हणून त्यांनी आपल्या हातांचा पंजा धरला आणि विचारले माझ्या हाताला किती बोट आहेत राम म्हणाला पाच ही पाचवी बोट सारखी आहेत का नाही लहान मोठी आहेत यावर रानूजी हसले आणि म्हणाले अरे ही आपल्या हाताची पाचवी बोट सारखी नाही पण ही पाचवी बोट मिळूनच हाताचा पंजा तयार झाला आहे की नाही तस पाहिलं तर प्रत्येक बोट आपल्या परीने स्वतंत्र आहे तरी एका बोटाला लागलं की शेजारच्या बोटाला दुःख होतच त्यांच्यातील सुखदुःखाची जाणीव एकच आहे कोणतीही काम करताना ती एकोप्याने करतात ही बोट म्हणजे एकमेकांचे शेजारीच शेजाऱ्यांनी परस्परांच्या उपयोगी पडावं रामला आपल्या वडिलांचे सांगणे एकदम पटले तो हसला आपल्या हातांच्या पंजाकडे त्याने पाहिले पंजाची हालचाल केली मूड दाबली आणि उघडली व तो आपल्या वडिलांच्याकडे बघून म्हणाला बाबा तुम्ही म्हणता ते खरं आहे मी जातो हरिबाबांकडे त्यांचं काय काम असेल ते करतो रामच्या वडिलांना त्याच्या या उत्तराने मोठा आनंद वाटला असा हा शेजार धर्मपाठ धन्यवाद अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद